आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत खासदार निलेश लंके यांचा श्रीगोंद्यातील कार्यकर्त्यांशी बैठकीतून संवाद. स्थानिक निवडणुकीसाठी श्रीगोंदा विकास आघाडीतून उत्तर देणार खासदार निलेश लंके यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. येत्या कालखंडात पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषदेच्या निवडणुका होणार असल्यानं त्या संदर्भात कार्यकर्त्यांशी संवाद करून दिशा ठरवण्यासाठी आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गेस्ट हाऊसमध्ये खासदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रसार माध्यमांशी संवाद साधला. निवडणूक लढताना समविचारी कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन वेळ पडलीच तर श्रीगोंदा विकास आघाडी शहरासाठी किंवा तालुक्यासाठी निर्माण करून उत्तर देणार असल्याचं खासदार लंके यांनी बोलताना सांगितलं. प्रसार माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना लंके म्हणाले की तुम्ही स्थानिक पत्रकार असून इतर जिल्ह्यातील पत्रकार परिषदांची माहिती घेऊन प्रश्न विचारत जा, मात्र ही माहिती कोणाकडून घ्यायची हे मात्र न सांगितल्यानं सर्वांमध्ये संभ्रम निर्माण झाला. अनेक स्थानकावरील रेल्वे थांबे, कांदा भाव, महामार्गातील रस्ते, उड्डाण पूल आदीबाबत माहिती दिली. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले,
कुठंतरी एका पक्षाचे एक बैठक झाली पाहिजे. पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पण अडचणी, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत, यासाठी ही बैठक झाली. पण कार्यकर्त्यांच्या अडचणी सामावून घेत असताना या भागातील काही प्रश्न सुद्धा समजून घेतले पाहिजे, यासाठी ही छोटीशी आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली आणि कार्यकर्त्यांशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा पण झाली. निवडणुका कधी होतील कधी नाही होतील याचं काही आम्हाला तरी अद्यापर्यंत मलाच काही कोणाला सांगता येणार नाही, पण तरी जर चर्चा होत असेल तर त्या चर्चेमध्ये आपल्या पण चर्चा झाली पाहिजे, ही सुद्धा महत्त्वाची असते. त्यामुळं श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो, याबाबत सुद्धा आमचे वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या चर्चा झाल्या. त्यामध्ये काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण आपल्या राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, तर या ठिकाणी राष्ट्रवादीच्या विचाराच्या लोकांना त्या ठिकाणी ताकद दिली पाहिजे. काही जणांचं म्हणणं आलं की आपण काँग्रेस शिवसेना उद्धव साहेबांचा गट असो आणि राष्ट्रवादी अशी महाविकास आघाडीच्या वतीने येणाऱ्या निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि काही जणांचं <coughs> म्हणणं आलं की आपण या ठिकाणी एक श्रीगोंदा शहर असो किंवा श्रीगोंदा तालुक्यासाठी एक विकास आघाडी म्हणून आपण त्या ठिकाणी स्थापन केली पाहिजे. त्यामध्ये आमचे काही कार्यकर्ते असतात, तर त्यांना समाजाची एकदम आत्मीयता असते, कळकळ असते, पण तो एक वेगळ्या राजकीय प्रवाहात असतो. त्याला आमच्याबरोबर येण्यासाठी काही अडचण येत असतील तर अशा लोकांना बरोबर घेऊन सुद्धा आम्ही शहर विकास आघाडी असो किंवा श्रीगोंदा विकास आघाडी करण्याचा सुद्धा आम्ही निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सारांश जर करायचं म्हणलं तर उद्या आम्ही जर शहर विकास आघाडी नावाने केली, तालुका विकास आघाडीच्या नावाने एखादी आघाडी जर स्थापन केली तर निश्चित समविचारी लोकांना परत येता येईल. तालुक्यामध्ये मी खासदार झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मी शेतकऱ्यांच्या बाबत कायम लढण्याचा प्रयत्न केला. कांद्याच्या बाजारभावाच्या बाबत असो किंवा दुधाचे बाजारभाव असो किंवा या तालुक्यातील काही प्रलंबित रस्त्याचे प्रश्न होते, त्यामध्ये तुमचा श्रीगोंदा ते जामखेड रस्ता असो, आढळगाव मार्गे जाणारा तो रस्ता परत चालू करून घेतला. अजून काही प्रलंबित रस्ते बंद पडलेली होती, काही रेल्वेचे काही प्रश्न प्रलंबित आहे, त्या बाबतीत सुद्धा विशेष करून एक या बा बाजूचा ओव्हरब्रिजचा असो, काही ठिकाणी रेल्वे थांब्याचे असो, ते प्रश्न सुद्धा आपण त्याला प्रगती देऊन ते सुद्धा काम लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न केला आहे. आता देवस तीर्थक्षेत्र विकासामधून आपल्या मतदारसंघात काय आणता येतं का काय, तो पण आम्ही प्रयत्न करतो. शेवट राज्यामध्ये सरकार एक वेगळ्या विचाराचं आहे, केंद्रात पण तीच परिस्थिती आहे आणि राज्याच्या राज्य सरकारची केंद्राच्या सरकारची जर परिस्थिती पाहिली तर आर्थिक परिस्थिती इतकी काही सक्षम नसताना सुद्धा आपल्या मतदारसंघात काही वेगवेगळे मोठाले प्रोजेक्ट आणता येतील का नाही त्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत असतो. तुम्ही पाहिलं असेल काष्टी आणि काष्टी भागामध्ये सिमेंट प्रोजेक्टच्या बाबत लोकांचा विरोध होता, त्याबाबत सुद्धा मी लोकांचं मत जाणून घेऊन संबंधित मंत्री महोदयांना की दिल्लीत भेटलो की हा प्रोजेक्टमुळं हा एक ग्रीन झोन आहे, ग्रीन बेल्ट आहे आणि निश्चित त्याचा नुकसान त्या आजूबाजूच्या एक पाच दहा गावांच्या शेतकऱ्यांवर होऊ शकतो. तो प्रोजेक्ट या ठिकाणी करण्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी प्रोजेक्ट करा. जलजीवन मिशनच्या बाबत मी मधल्या काळात त्याचा पाठपुरावा केला. जलशक्ती मिनिस्टर सी आर पाटील साहेबांना पण भेटलो. जलजीवन मिशनमध्ये जो स्कॅम्प होता का पाईपलाईन न टाकता पाईपची बिलं काढले, पाईप एक फुटावर पाईप गाडली, हा सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्याचा पाठपुरावा केला. केंद्राचं पण तेवढंच फंडिंग असतं, राज्याबरोबर केंद्राचं फंडिंग असतं, तर त्याबाबत केंद्रीय स्तरीय एक समिती लावून आपण ती केंद्रीय स्तरीय ती समितीने चौकशी केली, त्यांना चौकशी ज्या ज्या गोष्टी आढळून आल्या त्या दुरुस्त करण्याचे आदेश पण दिले.
शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाबरोबर राहत कार्यकर्त्यांना बळ देत येणाऱ्या निवडणुका ताकदीने लढणार असल्याचं लंके म्हणाले. मात्र नेमके उमेदवार कोण हे मात्र अंधाराच अंधारातच असल्याचं जाणवलं. यावेळी तालुकाध्यक्ष हरिदास आबा शिर्के, बाबासाहेब भोस, भगवान गोरखे, विकास नाईक, सतीश जामदार, संतोष इथापे, सरपंच इरफान पिरजादे, संदीप उमाप, ऋषिकेश गायकवाड, सुभान तांबोळी आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच पत्रकार उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.